Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. पंतप्रधानांनी उद्घाटन केलेल्या अटल सेतू ब्रिजची दुरावस्था समोर आणत नाना पटोलेंचा सरकारवर निशाणा. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी सरकारवर निशाणा साधण्याचा प्रयत्न केलाय. अटल सेतूवर असलेल्या रस्त्यांची दुरावस्था झाली असा थेट आरोप नाना पटोले यांनी केला आहे. रस्त्यावर पडलेल्या भेगा दाखवत सरकारला प्रश्न विचारलाय. योगायोगाने पीएमने या रस्त्याचे उद्घाटन केले आहे, अशी खोचक टीका नाना पटोले यांनी केली आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.